Come in. Come in, Mister Velankar, come in. <laughs> Mister Velankar, मला बघून तुम्हाला धक्का बसला असेल ना की मी इथे या ठिकाणी ह्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ह्या रूममध्ये करतोय काय? हा? <laughs> मिस्टर वेलवणकर, आता मी ह्या फाय स्टार हॉटेलचा मॅनेजर आहे. कसं? <laughs> मिस्टर वेलवणकर, राईट राईट, आठवतंय? ह्याच ठिकाणावरनं तुम्ही मला धक्के मारून बाहेर काढलं होतं. आज मी ह्याच ठिकाणी मॅनेजर म्हणून तुमच्या समोर उभा आहे. काय तुमच्या समोर? आठवतंय? आठवतंय काय बोलला होता तुम्ही? हा, मी लायकीच नाही, माझी लायकी काढली होती. आज आज बघा मी कुठे आहे आणि तुम्ही कुठे आहे. <laughs> मिस्टर वेलवणकर, वेट वेट, थांबा, अजून ऐकायचंय तुम्हाला. हा राग संपलेला नाहीये. हे बघा, ए ही लेटर आहे, वाचा. <laughs> माहिती पडेल तुम्हाला की मी काय काय केलेलं आहे. ह्या एका महिन्यामध्ये मी इथला होत्याचं नव्हतं करून टाकलेलं आहे आणि जे नव्हता तिथं मी आहे, फक्त मी. <laughs> मिस्टर वेलवणकर, विसरणार नाही मी तुम्हाला. ही तर सुरुवात आहे. आता इथून पुढे बघा काय होतंय ते. एक एक दिवस तुम्हाला मी बर्बाद करून टाकणार आणि एक एक दिवस तुम्ही बर्बाद होत जाणार. ही तर सुरुवात आहे. आता पुढे बघा काय होतं. Get out!